गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार सर्वांना. येत्या सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी वर्षातील पहिली आणि अत्यंत फलदायी अशी अंगारकी संकष्टी चतुर्थी येत आहे. जेव्हा संकष्टी चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारकी असे म्हटले जाते. असे मानले जाते की या एका चतुर्थीचा उपवास केल्याने वर्षभराच्या सर्व चतुर्थीचे पुण्य मिळते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की या अंगारकीच्या पूजेचा मुहूर्त काय आहे, उपवास कसा करावा आणि आपल्या आयुष्यातील संकटे दूर करण्यासाठी कोणते विशेष उपाय करावेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अंगारकी चतुर्थीचे महत्त्व. अंगारकी म्हणजे केवळ एक उपवास नाही, तर तो गणपती बाप्पाला प्रसन्न करून घेण्याचा महान योग आहे. पुराणात असे म्हटले आहे की पृथ्वीपुत्र मंगळाने बाप्पाची कठोर तपश्चर्या केली होती. त्यावर प्रसन्न होऊन बाप्पाने वर दिला होता की ज्यावेळी मंगळवारी चतुर्थी येईल तेव्हा ती तुझ्या नावाने म्हणजे अंगारकी नावाने ओळखली जाईल आणि भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करेल. यावेळेस अंगारकी चतुर्थी सहा जानेवारी दोन हजार सव्वीसला आहे. चतुर्थी तिथी पाच जानेवारीला रात्री उशिरा प्रारंभ होणार आहे. सहा जानेवारी रोजी पूर्ण दिवस चतुर्थी आहे. चंद्रोदयाची वेळ रात्री नऊ वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी असेल. चंद्रोदयानंतरच आपल्याला उपवास सोडायचा आहे. चतुर्थीला पूजा विधी आणि उपवास कसा करायचा तर सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि स्वच्छ वस्त्र परिधान करावे. नंतर गणपती बाप्पाच्या मूर्तीला किंवा फोटोला अभिषेक करावा. अभिषेक करताना गणपती अथर्वशीर्ष किंवा ओम गण गणपते नमः चा एकशे आठ वेळा जप करावा. बाप्पाला शेंदूर, दुर्वा, लाल फुले आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करावा. उपवास करताना फलाहार घ्यावा. दिवसभर बाप्पाचे नामस्मरण करावे. रात्री चंद्रोदय झाल्यावर चंद्राला अर्घ्य देऊन बाप्पाची आरती करून मगच सात्विक अन्नाचा किंवा मोदकाचा नैवेद्य दाखवून उपवास सोडावा. मी तुम्हाला आज काही प्रभावी उपाय सांगणार आहे. जर तुमच्या आयुष्यात काही अडचणी असतील तर या अंगारकीला हे उपाय नक्की करा. तुमची काही कामे रखडलेली असतील तर त्यासाठी बाप्पाला एकवीस दुर्वाची जोडी ओम गणाधिपतये नमः म्हणत अर्पण करा. बाप्पाला लाल जास्वंदीचे फूल अर्पण करा आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा. मुलांच्या अभ्यासात प्रगती होण्यासाठी बाप्पावर केलेल्या अभिषेकाचे तीर्थ मुलांना प्राशन करायला द्यावे. गणपती बाप्पाचा हा एक विशेष मंत्र आहे.
मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा या मंत्राचा एकशे एकवीस वेळा जप करावा. याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तर या अंगारकी चतुर्थीला पूर्ण श्रद्धेने बाप्पाची सेवा करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.